नमस्कार, मी अश्विनी जगपाल, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhan Disha News.
दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhan Disha News. आज आपण व्हाईट हाऊसमध्ये आलेलो आहोत. याचं मुख्य कारण म्हणजे आज जे माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक यांना भाजपची या ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा होती आणि ते त्या रसी रे रेसमध्ये सुद्धा होते, परंतु अंतिम क्षणी त्या ठिकाणी शिवसेनेचे जे नरेश म्हस्के यांची उमेदवारी जाहीर केल्यामुळे आज नवी मुंबईतल्या सर्व भाजप कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त झालेली आहे आणि या ठिकाणी सर्वांनी राजीनामे दिलेत. या ठिकाणी सुतार आहेत, त्यांना मी विचारणार आहे, ताई काय सांगाल की ज्या अपेक्षेने या ठिकाणी जो विकास कामासाठी डॉक्टर संजीव नाईक हे प्रयत्नशील होते आणि त्यांच्यावर तुम्ही सर्वजण होता, उमेदवारी मिळेल ही शेवटच्या क्षणापर्यंत आपण प्र तुमचे प्रयत्न सुरू होते, परंतु तो प्रयत्न सफल झाला नाही, काय सांगाल?
आज नवी मुंबईमधील सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे, नाराजीचा सूर आहे. आज तुम्ही सगळ्यांनी इथे उद्रेक त्यांचा पाहिला असेल. हा उद्रेक यासाठीच आहे की गेले वर्ष दीड वर्षापासून आदरणीय संजीव नाईक साहेब हे नुसते नवी मुंबई नाही तर ठाणे, मीरा भाईंदर या सर्व विभागामध्ये ते प्रत्येक कामासाठी हे झटलेले आहेत. अहोरात्र भारतीय जनता पार्टीचं आणि नागरिकांचं सामाजिक जे काही काम आहे ते करण्यासाठी ते तत्पर आहे आणि ते तेव्हाही काम करत होते जेव्हा इतर अन्य पक्षाचे किंवा कुठलेही अन्य जो पदाधिकारी आहे हे काम करत नव्हते, फक्त संजीव नाईक साहेबच हे काम करत होते. आणि असं असताना देखील भारतीय जनता पार्टीचाच उमेदवार हा ठाणे लोकसभासाठी मिळणार ही सर्व आशा ही पूर्ण नवी मुंबईच नाही, ठाणे मीरा भाईंदरतील देखील भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना ही आशा होती आणि कुठेतरी ह्या आशेवर काल पाणी फिरवण्यात आलं, कारण अचानक शिवसेना गटातील म्हस्के यांना जी उमेदवारी दिली त्याच्याने आम्ही सर्व आश्चर्यचकित झालोच आहे, कारण असा कॅन्डिडेट त्यांनी दिलेला आहे ज्याचं नावही चर्चेत नव्हतं. नवी मुंबईमध्ये त्यांची काही ओळख नाही आहे, काही काम नाही आहे, मग असा कॅन्डिडेट त्यांनी का दिलेला आहे? जर कॅन्डिडेट त्यांना द्यायचा असता महायुतीने तर तो भारतीय जनता पार्टीचा किंवा तो सक्षम कार्यकर्ता, सक्षम उमेदवार जो जनसामान्यांमध्ये फिरणारा असेल, लोकसभा लोकांची कामं करणारा असेल, असा हा कॅन्डिडेट द्यायला पाहिजे होता. परंतु कुठेतरी हा निर्णय हा इथे सर्वसामान्य, आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तर बोलतच आहोत, परंतु सर्वसामान्यांनाही न मानणारा हा निर्णय आहे, त्यामुळे आम्ही आपली नाराजी ही उघडपणे जाहीर करतो.
या ठिकाणी तुम्ही म्हणालात की ते खासदार नसताना सुद्धा ती विकास कामं करायची आणि आत्ता जर बघायला गेलं तर नाईक परिवार असेल किंवा तुम्ही सर्वजण होता, तुमची विकास कामं ही कुठेतरी त्यांना खटकत होती का आणि त्यामुळे यांना मोठं होऊन द्यायचं नाही असाही त्याच्या मागे हेतू होता का, असं तुम्हाला वाटतं का?
निश्चितच बघा, एखाद्या जेव्हा निवडणुकीसाठी आपण जेव्हा एक उमेदवार देतो तेव्हा त्या उमेदवाराच्याकडनं काय अपेक्षा असतात? सर्वसामान्य जनतेच्या मधला तो उमेदवार असावा, त्यांची कामं करणारा असावा, सर्व मान्य असावा, सर्वांच्या आवडीचा तो असावा, असं उमेदवार म्हणून ही इलेक्शन होत असते, म्हणून ही निवडणूक होत असते. आता निवडणूक होत असताना जर जो दिलेला उमेदवार हा लोकांच्या माहितीतलाच नसेल, काम करणारा नसेल, काम करेल या आशेवर असण्यापेक्षा जास्त हितावह हे आहे की ऑलरेडी जो जनसामान्यमध्ये आहे, मिसळणारा आहे, त्यांची काम करणारा आहे आणि विकासाची धुरा ही नाईक साहेबांच्या माध्यमातून नवी मुंबईतच नाही, नवी मुंबईच्या बाहेरच्या परिसरामध्ये देखील आज गणेश नाईक साहेब असो, नाईक साहेब परिवारामधील सर्व आमचे संदीप नाईक असो, संजीव नाईक असो, सागर नाईक साहेब असो, हे काम करत आलेले आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली मोदीजींचा आपण चारशे पारचा जो आकडा आहे हा ध्यास घेऊन आम्ही सर्व देखील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे तन मन धन अर्पण करून चारशे पार हा उद्देश ठेवून हा इलेक्शनसाठी काम करायला सज्ज झालेलो, काम किंबहुना काम करतच होतो, या अपेक्षेने करत होतो की येणारा जो उमेदवार असेल हा निश्चित चारशे पारचा आकडा घेऊन विजयी उमेदवार हा ठाणे लोकसभामधील असेल. परंतु दिलेला जो हा महायुतीचा उमेदवार आहे तो आम्हाला मान्य नाही आहे आणि भारतीय जनता पार्टीचा विकासाची धुरा ज्याने पुढे नेलेली आहे असाच कॅन्डिडेट आम्हाला इथून द्यावा अशी आमची अपेक्षा आहे.
तुम्ही पाहिलं असेल की भारतीय भारतीय जनता पार्टीने देशामध्ये चारशे पार आणि राज्यात पंचेचाळीस पार असं एक स्वप्न होतं, परंतु सक्षम उमेदवार असताना, कार्यरत असताना त्यांना डावलणे म्हणजे कुठेतरी भाजप बॅकफूटवर येते असं या ठिकाणी दिसून येते. या ठिकाणी पाटीलताई आहेत. पाटीलताई, काय सांगाल तुम्ही? अनेक वर्षे मुंबई महानगरपालिकेच्या नगरसेवक होता, भाजपच्या तुम्ही पदाधिकारी सुद्धा आहात, परंतु आजचा जो निर्णय घेतला गेलेला आहे तो निर्णय तुम्हाला कसा वाटतोय?
अ, मागच्या काही वेळात बघितलं म्हणजे काही वर्षानुवर्ष भाईंदरपासून अ, तर आत्ताचं मी तुम्हाला सांगेल की ठाणे अ, ठाण्यात दोन भाजपचे आमदार आहेत, आपल्या नव्या मुंबईत दोन भाजपचे आमदार आहेत. भाजपचं इतकं काम असताना आणि मोदी साहेबांचा जो नारा आहे की चारसो पार, चारसो पार ह्या नाऱ्याला अ, जसं अ, म्हणजे साजेसं असं उमेदवार आहे ते संजीव नाईक साहेबच आहेत. कारण त्यांचं काम बघता मीरा भाईंदरपासून ठाण्यापासून तर नवी मुंबईपर्यंत तळागाळातल्या लोकांचे कामं ते करत आल्यात. शहराच्या विकासासाठी त्यांनी काम केलेलं आहे. म्हणून अ, प्रत्येक छोट्यातल्या छोट्या कार्यकर्त्याची मागणी आहे की संजीव नाईक साहेबच अ, खासदार म्हणून मिळावे ह्या शहराला आणि तरच चारसो पारचा नारा मला वाटतं उमेदवाराची एक भर पडेल ह्या शहरासाठी.
Prabodhandisha News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉन दाबा.